शिवभक्तांच्या मोलाच्या साथीने शिवजयंती उत्सव, जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांचे प्रतिपादन. हेमनगर येथे थाटामाटात शिवजयंती उत्सव सोहळ्याचे आयोजन. शिवसेना नेत्या मानसीताई दळवी यांच्या हस्ते शिवपूजन. ढोलताशा पथकावर भव्य पालखी मिरवणूक. हेमनगर येथील शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था अध्यक्ष तथा शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख राजाभाई केणी व ग्रामपंचायत कुसुंबळे उपसरपंच रसिकाताई केणी यांच्या संस्थेकडून दरवर्षी शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यंदा 26व्या वर्षानिमित्त शिवजयंती उत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न होत असताना विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी शिवसेना नेत्या मानसीताई दळवी यांच्या हस्ते शिवपूजन करण्यात आले. या प्रसंगी शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था दरवर्षी शिवजयंती विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा
कारण राजाभाऊंची काम करण्याची पद्धत ही अगदी त्यांच्या रक्तातच शिवसेना आहे आणि त्यामुळे मला त्या गोष्टीचा अभिमान आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात थाटामाटात ही शिवजयंती या तालुक्यामध्ये एकमेव या ठिकाणी साजरी केली जाते, ती म्हणजे हेमनगरला आमचे जिल्हा प्रमुख राजाभाई केणी आणि त्यांच्या सौभाग्यवती सौ रसिकाताई केणी ही उभयता अगदी मनापासून आणि आनंदाने या ठिकाणी साजरी करतात.
गेल्या 26 वर्ष आम्ही हेमनगर गावामध्ये शिवजयंतीचा शिवनेर ग्रुप सेवाभावी संस्थेच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने आम्ही भव्य दिव्य शिवजयंती सोहळा आम्ही पार पाडत आहोत. हा 26वा वर्ष आहे आणि या 26व्या वर्षामध्ये जो रात्रीचा मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे तो एक नाटिका म्हणून तो कार्यक्रम आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या जो त्यावेळेचा धगधगता इतिहास होता त्या इतिहासावर हा कार्यक्रम इथे आपण आयोजित केला आणि गेल्या 26 वर्ष आपण हा शिवजयंतीचा कार्यक्रम सर्व या विभागातील, गावातील, विभागातील आणि तालुक्यातील सर्व शिवभक्तांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या प्रेरणेतून किंवा त्यांनी दिलेली मोलाची साथ आणि त्यांच्या मुलेचा शिवजयंतीचा कार्यक्रम गेल्या 26 वर्ष आम्ही चांगल्या यशस्वीरित्यापणे पार पाडत आहोत.
आपण इथे रस्त्यावर.